नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. मी भैया साहेब माळी. आताच्या बातमीपत्रात आपले स्वागत. कळवण तालुक्यातल्या आदिवासी भागात बहुरूपीय तृतीयपंथी धुमाकूळ माजवत असल्याची एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. मोठ्या टिकल्या कपाळावर, अंगात साडी असा वेश करून हे पुरुष तृतीयपंथी असल्याचं भासवत खेडोपाडी फिरत आहेत आणि लोकांकडून पैसे उकळवीत आहेत. गावकऱ्यांनी पैसे देण्यास नकार दिल्यास हे बनावटी तृतीयपंथी नको त्या शिव्या शापांचा वर्षाव करत असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे साधे भोळे नागरिक अनिच्छेने त्यांना पैसे देत आहेत. थोडे थाडके नव्हे, थेट शंभर ते पाचशे रुपयाची मागणी केली जाते. काल घडलेल्या घटनेत हे बहुरूपीय तृतीयपंथी दारूच्या नशेत गावात पैशांची मागणी करत फिरत होते. मात्र त्याच वेळी तालुक्यातील खरी तृतीयपंथी व्यक्ती शीतल दिदी यांनी काही गावकऱ्यांच्या मदतीनं त्यांना थेट पकडून ठेवले. यावेळी बहुरूप्यांपैकी काही जण पळून गेले तर दोन जणांना स्थानिक नागरिकांनी पकडले. त्यांना चांगली समज देऊन सोडण्यात आले. ग्रामीण भागात नागरिकांची फसवणूक करणाऱ्या अशा बनावटी तृतीयपंथीयांविरोधात नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.